कार्यकर्त्याला देखील ताब्यात घेण्यात आलंय. अधिक माहिती जाणून घेऊ, आमचे प्रतिनिधी संदीप भोसले सध्या संपर्कात आहेत. संदीप, समर्थक आणि विरोधक आपापसात भिडल्याचं पाहायला मिळतंय, काय नेमकी कारवाई करण्यात आली आहे पोलिसांकडून?
नक्कीच पाहायला गेलं तर आज वाल्मिक कराड याला beed इथल्या जिल्हा सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. या दरम्यान वाल्मिक कराड यांच्या समर्थनाकडून आणि विरोधकाकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. न्यायालयाच्या बाहेर हा सगळा जो गोंधळ आहे, गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती. यावेळी पोलिसांना देखील हस्तक्षेप करावा लागला आणि आज वाल्मिक कराड याला सात दिवसाची एस I टीची कोठडी आहे ती कोठडी देखील सुनावल्याची माहिती येते. आणि एकूणच जर पाहिलं तर विरोधक आणि समर्थक यांच्या गोंधळामुळे एक तणावाचं वातावरण हे सगळं जिल्हा सत्र न्यायालयाच्या बाहेर पाहायला मिळत होतं आणि पोलिसांना देखील मोठा फौजफाटा या ठिकाणी सुरक्षेच्या कारणास्तव तैनात करावा लागला आहे. आणि एकूणच पाहिलं तर सध्या या ठिकाणी तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे.
संदीप, मात्र आता पोलिसांकडनं काय ऍक्शन घेण्यात आली आहे?
जे विरोधक होते विरोधकांना देखील पोलिसांनी गाडीत घालून नेलेलं आहे आणि जे समर्थक होते यांना देखील पोलिसांनी पांगवल्याचं चित्र सध्या त्या ठिकाणी दिसतंय आणि पोलिसांनी सुरक्षेच्या कारणास्तव पोलिसांचा फौजफाटा तैनात केला आहे त्या भागामध्ये.
नक्कीच संदीप, मात्र समर्थकांची काय नेमकी मागणी आहे? कारण सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे, समर्थकांनी काल ठिय्या देखील दिल्याचं पाहायला मिळालं होतं.
नक्कीच काल वाल्मिक कराड यांच्यावर मकोका लागल्यानंतर परळीमध्ये सकाळी अकरा वाजल्यापासून नऊ वाजेपर्यंत वाल्मिक कराड यांच्या समर्थकांनी ठिय्या मांडला होता. वाल्मिक कराड यांच्यावरचे जे खोटे गुन्हे आहेत ते पाठीमागे घ्या अशी समर्थकांची मागणी आहे आणि त्यानंतर परळीच्या अनेक भागांमध्ये देखील समर्थकांकडून आंदोलन करण्यात आलं होतं आणि आज वाल्मिक कराड याला beed इथल्या जिल्हा सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. त्या ठिकाणी देखील वाल्मिक कराड याचे समर्थक जे आहेत ते वाल्मिक कराडावरचे जे खोटे गुन्हे आहेत ते माघारी घ्या अशी यांची जी मागणी आहे ती मागणी होत आहे. तर तिकडून
हो
विरोधक तिकडून santoshdeshmukh जे समर्थक आहेत यांच्याकडून देखील जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. हत्या प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा द्या अशा प्रकारच्या घोषणा सुद्धा देण्यात आल्या. एकूणच जर पाहिलं सगळी परिस्थिती त्या ठिकाणची गोंधळाची आणि तणावाची दिसते.
नक्कीच संदीप, तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. पण पुन्हा एकदा प्रेक्षकांना सांगू नेमकी काय परिस्थिती आहे सध्या. beed कोर्टाबाहेर हा सगळा राडा झाल्याचं पाहायला मिळालंय. जिल्ह्यातील मसा beed जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच santoshdeshmukh यांच्या हत्या प्रकरणाचे सूत्रधार असल्याचा ठपका असलेला वाल्मिक कराडबाबत ही बातमी, मोठी बातमी समोर येताना पाहायला मिळतेय. सात दिवसांची एस I T कोठडीची मान्यता देण्यात आली आहे, पोलीस कोठडी देण्यात आली आहे आणि त्यामुळेच वातावरण पुन्हा एकदा तापल्याचं पाहायला मिळतंय.
सात दिवसांची पोलीस कोठडीला मान्यता देण्यात आली आहे. त्यानंतर कराड विरोधक आणि समर्थक चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा जाऊयात. कराडला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. कराड विरोधक समर्थक आक्रमक झालेत, भिडलेत आपापसात, आरोप प्रत्यारोप करण्यात आल्याचं पाहायला मिळालंय. खरं तर दहा दिवसांच्या पोलीस कस्टडीची मागणी एसआयटी तर्फे करण्यात आली होती, मात्र ती सात दिवसांचीच देण्यात आली. त्यामुळे आता बावीस जानेवारीपर्यंत वाल्मिक कराडचा मुक्काम हा एसआयटी कोठडीत असणार आहे. सुदर्शन घुले, विष्णू चाटे आणि हत्येतील इतर आरोपी यांनाही मकोका लावण्यात आलेला आहे. वाल्मिक कराडलाही मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. एसआयटीनं विविध युक्तिवाद केले कोर्टामध्ये, कोर्टात हजर करण्यात आल्यानंतर आणि त्यानंतर या पोलीस कोठडीची मागणी करण्यात आली. मोठी बातमी आता आपण पाहतोय. वाल्मिक कराडला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आणि त्यानंतर कोर्टाबाहेर प्रचंड तणाव निर्माण झाल्याचं पाहायला मिळत आहे. कराड विरोधक आणि समर्थक आपापसात भिडल्याचं पाहायला मिळत आहे. कालही समर्थकांनी वाल्मिक कराडच्या ठिय्या आंदोलन केल्याचं पाहायला मिळालं होतं. मकोका अंतर्गत कारवाई वाल्मिक कराडवर करण्यात आली होती आणि त्यानंतर समर्थक चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. आणि आता पुन्हा एकदा सात दिवसांच्या पोलीस कोठडीनंतर समर्थक आणि विरोधक आपापसात भिडलेत. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण Saam टीव्हीवर पाहतोय. समर्थकांचं काय म्हणणं आहे आणि विरोधकांचं काय म्हणणं आहे हेही आपण पाहतोय. आणि पोलिसांनी या समर्थकांना आणि विरोधकांना पांगवण्याचा प्रयत्न केला. गेला महिनाभर यावरून चांगलंच राजकारण तापल्याचं पाहायला मिळतंय.